शेतकऱ्यांचे बेमुदत अन्नत्याग आंदोलन सुरूच. प्रलंबित पीक विमा, नुकसान भरपाई व भक्ती मार्ग रद्द करण्याची मागणी. गेल्या वर्षीचा प्रलंबित पीक विमा, नुकसान भरपाई तसेच भक्ती मार्ग रद्द करा. chikhli तालुक्यातील रखडलेले विहिरींच्या प्रस्तावांना मान्यता मिळावी यासह शेतकरी व कामगारांच्या विविध मागण्यांसाठी विनायक सरनाईक व नितीन राजपूत यांच्या नेतृत्वाखाली chikhli तहसील कार्यालयासमोर पाच ऑगस्टपासून अन्नत्याग आंदोलन सुरू करण्यात आले आहे. जोपर्यंत ठोस भूमिका घेऊन मागण्यांची दखल घेऊन शेतकऱ्यांना न्याय मिळणार नाही तोपर्यंत मैदान सोडणार नसल्याची भूमिका आंदोलनकर्त्यांनी घेतली आहे.
या भक्ती मार्गाचा घाट न घेता विमानतळाची हे विमानतळाची सोय या त्या ठिकाणी करावी. तसेच खामगाव ते जालना रेल्वे मार्ग बऱ्याच दिवसापासून इंग्रजाच्या काळापासून प्रलंबित आहे. आता त्याला चांगली गती आलेली आहे, तर शासनानं हा भक्ती मार्ग रद्द करून त्या रेल्वे मार्गाला जर सुरुवात केली तर शेतकऱ्याची त्याच्यात तयारी आहे आणि तो रेल्वे मार्ग जर झाला तर इतर चांगल्या सोयी त्या ठिकाणी उपलब्ध होतील. बऱ्याच लोकांचे धंदे त्या रेल्वे मार्गावर चालतील, काहीचे बरेच दुकाने त्या ठिकाणी चालतील, काहीचे पंक्चरचे दुकान चालतील. अशा माध्यमातून रेल्वे मार्गाच्या माध्यमातून, विमानतळाच्या माध्यमातून शेतकरी पुत्रांना त्या ठिकाणी व्यव
की एक महत्त्वाची मागणी आहे कर्जमाफी. कर्जमाफीमध्ये नियमाप्रमाणे शासनामध्ये दोन हजार एक ते दोन हजार सतरा या काळामध्ये कर्जमाफी लागू करण्याचा निर्णय घेतला होता, परंतु ॲक्च्युअल फडणवीस सरकारनं ती कर्जमाफी दोन हजार नऊपासून लागू केली दोन हजार सतरापर्यंत. आणि त्या छत्रपती शिवाजी सन्मान योजनेमधून आतापर्यंत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सहा लाख शेतकरी हे वंचित आहेत. त्याच्यापैकी एक तर बुलढाणा जिल्ह्यातले पन्नास हजार शेतकरी आहेत आणि त्याच्यात त्याच्यात जो पुनर्गठनाचे शेतकरी त्यामध्ये आठ हजार शेतकरी, असे जवळ साठ ते पासष्ट हजार शेतकरी आपल्या जिल्ह्यातले वंचित आहेत. आतापर्यंत शासनानं त्याच्यानंतर दुसरी कर्जमाफी जाहीर केली, त्याच्यामधूनही जवळ अठरा ते बारा टक्के लोक.
माझा हरभऱ्याचा विमा मंजूर झाला, मात्र एकरी नऊ नऊशे रुपये विमा मला मिळालेला आहे. आता काल परवा त्याचे पैसे मिळाले, परंतु माझं पंच्याऐंशी टक्के नुकसान, काहीचं ऐंशी टक्के, काहीचं पंच्याहत्तर टक्के असं नुकसान दाखवलेलं असतानासुद्धा हेक्टरी बावीस ते तेवीस हजार रुपये किमान मिळायला पाहिजेत, तर हे न मिळता काहीतरी तोंडाला पानं पुसायचे म्हणून मला तरी आठशे नऊशे रुपये एकरी मिळाले, पण अनेक अनेक शेतकऱ्याला ते दोन अडीचशे रुपयाच्या वर पैसे एकरी मिळालेले नाहीत.
खरी गोष्ट अशी आहे त्यातली की हा विमा जर ऐंशी टक्के मंजूर जर झाला असेल तर आठ ते साडेआठ.
गेल्या चार दिवसापासून आम्ही chikhli तहसील कार्यालयासमोर पीक विम्याच्या मागण्या घेऊन, त्याचप्रमाणे सिंदखेड राजा शेगाव जो भक्तिमार्ग आहे तो महामार्ग रद्द करावा, त्याचप्रमाणे इतर मागण्या घेऊन आम्ही आंदोलनाला बसलेलो आहे. काल मंत्रालयामध्ये बैठक झाली, कृषी मंत्री महोदयांनी बैठक घेतली आणि जो पीक विमा शेतकऱ्यांना आतापर्यंत मिळायला पाहिजे होता तर त्याची तारीख हे वाढून आली, म्हणजे एकतीस ऑगस्टला पीक विमा पडतील असं हे सांगत आहेत. मला यांना एकच सांगायचं आहे की अरे बाबा, शेतकरी गेल्या दोन ते तीन महिन्यापासून सातत्याने पीक विमा मागतोय, त्यांच्या खात्यावर पीक विमा अद्यापपर्यंत पडला नाही आणि तुम्ही तिथं जाता, बैठका घेता, परंतु पीक विमा कंपनीवर गुन्हे दाख दाखल करायची ताकीद देऊन त्यांच्याकडून तात्काळ पीक विमा टाकून घ्यायचा, तर तो पीक विमा हे टाकून घेत नाहीत. मुद्दाहून वेळ काढू धोरण हे सर्व शासनकर्ते राबवत.